नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार, दिवाळी आधी इतका वाढणार डीए, समोर आली लेटेस्ट अपडेट. काय आहे पाहू आपण सविस्तर. सातव्या वेतन आयोग अंतर्गत पात्र असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची बातमी खास ठरणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे महागाई भत्ता. खरं तर महागाई भत्ता वर्षातून दोनदा सुधारित होतो, पण तरीही महागाई भत्ता वाढीची कर्मचाऱ्यांमध्ये जोरदार चर्चा पाहायला मिळते. दरवर्षी जानेवारी आणि जुलै महिन्यापासून महागाई भत्ता सुधारित होतो. जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता साधारणतः मार्च महिन्यात वाढवला जातो आणि जुलै महिन्यापासूनचा महागाई भत्ता हा दिवाळीच्या आधी वाढवला जातो. केंद्रातील सरकारचे मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढवला. आता केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना 55% दराने महागाई भत्ता दिला जातो. केंद्रातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर देशभरातील विविध राज्यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढवला जातोय. महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील नुकताच वाढवण्यात आला आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 वरून 55% इतका झाला असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली आहे. अशातच पुन्हा एकदा केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार असून याची आकडेवारी सुद्धा समोर आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा ऑल इंडिया CPI IW general इंडेक्सच्या आधारावर महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जात असतो. म्हणजे जुलै महिन्यापासून जो महागाई भत्ता वाढेल तो जानेवारी ते जून महिन्याच्या CPIच्या आकडेवारीनुसार ठरवणार आहे. CPIची आकडेवारी केंद्रीय कामगार विभागामार्फत जाहीर केली जात असते. दरम्यान जानेवारी ते जून 2025 या कालावधीमधील ही आकडेवारी नुकतीच समोर आली आहे. जून महिन्याचे आकडे नुकतेच जाहीर करण्यात आले असून या आकडेवारीनुसार जुलै महिन्यापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4 टक्क्यांनी वाढवण्याची शक्यता आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55 टक्क्यावरून थेट 59 टक्क्यावर जाईल. आतापर्यंत मीडिया रिपोर्टमध्ये यावेळी महागाई भत्ता 3 टक्क्यांनीच वाढेल असे म्हणले जात होते, पण आता काही ठिकाणी महागाई भत्ता 59% होऊ शकतो असा अंदाज दिला जात आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या संदर्भात शासन निर्णय हा दिवाळीच्या आधीच जारी होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.